आपण जे करतो ते देवाजवळ मागतो, कारण करणे हे एक प्रकारे मागणेच आहे. हे करणे दोन प्रकारचे आहे, एक मनाने करणे व दुसरे देहाने करणे. यापैकी मनाने करणे या गोष्टीला अधिक महत्त्व आहे, कारण देहामार्फत जे केले जाते ते प्रत्यक्ष मनच करीत असते. प्रत्येक मनुष्याला मनापासून असे वाटते की ईश्वराने आपले सर्व संकल्प व मनोरथ पूर्ण करावेत. वास्तविक आपण ईश्वराजवळ मागायचे व ईश्वराने आपल्या मनोकामना पूर्ण करावयाच्या अशी व्यवस्था निसर्गाने किंवा ईश्वराने आपल्या जीवनात करून ठेवली आहे. निसर्गाने अशी सुरेख व्यवस्था करूनसुद्धा आज माणसाची परिस्थिती केविलवाणी झाली आहे. याचे एकमेव कारण म्हणजे अशी व्यवस्था निसर्गाने केलेली आहे याची जाणीव आपल्याला नाही. आपल्या शरीरात हे मन तीन प्रकारे नांदते: अंतर्मन, बहिर्मन व दिव्यमन. वास्तविक अंतर्मन व बहिर्मन हे दोन नसून एकाच मनाचे दोन भाग आहेत. तथापि या दोघांची कार्यपद्धती भिन्न असल्यामुळे दोघेही भिन्न आहेत असे वाटते. बहिर्मन खूप छोटे तर अंतर्मन अत्यंत सूक्ष्म पण विशाल असते. बहिर्मन हे अंतर्मनाशी तर अंतर्मन हे दिव्यमनाशी जोडलेले असते व दिव्यमन हे एखाद्या कल्पतरूसारखे असते. म्हणजे त्याला जे मागाल ते देण्याचे सामर्थ्य दिव्यमनामध्ये आहे. आपण बहिर्मनाद्वारे जी गोष्ट वारंवार मागतो, म्हणजेच ज्या गोष्टींचा वारंवार विचार करतो, तो विचार जर अंतर्मनात मुरला तर तो दिव्यमनापर्यंत पोहोचतो व फळाला येतो. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे, ती म्हणजे तुम्ही जी गोष्ट बहिर्मनाद्वारे मागता ती चांगली किंवा वाईट हे अंतर्मन किंवा दिव्यमन ठरवत नाही. त्यामुळे आपल्या बहिर्मनाची जबाबदारी खूप मोठी असते. आपले बहिर्मन हे इंद्रियाद्वारे जगाशी संबंध जोडते व चांगले किंवा वाईट जे तो अंतर्मनाकडे पाठवेल तेच फळाला येते. म्हणून आपण बहिर्मनाद्वारे जो जगाशी संबंध जोडतो, म्हणजे जे पाहतो, ऐकतो, बोलतो, खातो, पितो, कर्म करतो वगैरे, हे जर चांगले असेल तरच तुमचे मन प्रसन्न होऊन तुम्हाला हव्या त्या गोष्टी नक्कीच मिळतील. म्हणून मन करा रे प्रसन्न म्हणजे आपले अंतर्मन व दिव्यमन प्रसन्न होईल असे सकारात्मक विचारांचे खाद्य बहिर्मनाद्वारे त्यांना सतत पुरविले पाहिजे व आपल्या अंतर्मनाच्या शक्तीचा पूर्ण सदुपयोग करून घेतला पाहिजे.